माजी मंत्री व आमदार जयंत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त 15 वर्षांपासून सातत्याने राबवण्यात येणाऱ्या महाआरोग्य शिबिराच्या माध्यमातून एका गरजू कुटुंबाला नवजीवन मिळाल्याची हृदयस्पर्शी घटना घडली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील एका आजीबाईंना गेल्या काही दिवसांपासून तीव्र डोकेदुखी व चक्कर येण्याचा त्रास होत होता. स्थानिक तसेच खाजगी डॉक्टरांनी तपासल्यानंतर मेंदूमध्ये गंभीर ट्यूमरची गाठ असल्याचं निदान केलं. उपचारासाठी 4 ते 5 लाखांचा खर्च अपेक्षित असल्यानं कुटुंब आर्थिकदृष्ट्या खचून गेलं. अत्यंत अडचणीच्या क्षणी या कुटुंबाने अल्पसंख्याक सेल कार्याध्यक्ष इर्शादभाई पकाली यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी कुटुंबाला तातडीने राष्ट्रवादी आरोग्य सेलचे जिल्हाप्रमुख व नगरसेवक आयुबभाई बारगीर यांच्याशी जोडलं. सर्व मेडिकल रिपोर्ट्स त्वरित उपलब्ध करून दिल्यानंतर आयुब भैयांनी पेशंटला मिरज येथील मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व सर्वसमावेशक शासकीय रुग्णालय येथे दाखल करण्याची व्यवस्था केली. यावेळी अधिष्ठाता गुरव सरांचे मार्गदर्शन तसेच डॉक्टर अभिनंदन पाटील आणि डॉक्टर रुपेश शिंदे यांच्या तज्ज्ञ देखरेखीखाली प्राथमिक तपासण्या पूर्ण करून तातडीने शस्त्रक्रियेचा निर्णय घेण्यात आला. मेंदूवरील ही शस्त्रक्रिया अत्यंत जटिल व नाजूक स्वरूपाची होती. तब्बल 8 तासांपेक्षा अधिक काळ डॉक्टरांची टीम जीव वाचवण्यासाठी अखंड झटत राहिली. 2 दिवस ICUमध्ये गंभीर अवस्थेत असताना कुटुंबाची प्रार्थना आणि चिंता शिगेला पोहोचली होती. मात्र आजीबाई शुद्धीवर आल्याने आणि स्वतः उठून बसल्याने कुटुंबाचा आनंद डोळ्यातून ओसंडून वाहू लागला. कुटुंबाने आयुबभाई, इर्शादभाई तसेच मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयातील अधिष्ठाता गुरव सर आणि डॉक्टरांच्या संपूर्ण टीमचं मनपूर्वक आभार मानले. यावेळी रुग्णाची भेट घेण्यासाठी महिला आघाडीच्या अध्यक्षा संगीताताई हारगे, मिरज शहर अध्यक्ष अभिजितदादा हारगे, जिल्हा उपाध्यक्ष विजयदादा माळी, युवक नेते आकाश कांबळे, वसीम बलबंड यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. ही घटना मानवतेची, संवेदनशील सेवाभावाची आणि आरोग्यसेवेतील समर्पित कार्यपद्धतीची जिवंत साक्ष ठरली. कुटुंबाने भावनिक शब्दात व्यक्त केला, रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा आणि तुम्हीच आमच्यासाठी देवदूत ठरलात.
नमस्कार, माझं नाव इरफान रमजान कुर्मी, राहणार हेरवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. आमच्या आईला प्रॉब्लेम होता डोक्याचा. ते डोकं लई दुखत होतं म्हणून आम्ही काय केलं, वसीमभाईच्या साहाय्याने आम्ही आयुभैया बारगीर यांना भेटलो आणि त्यांना भेटून आम्ही इथे एक सिव्हिलच्या दवाखान्यात, मिरज सिव्हिलच्या दवाखान्यात आलो. बाहेर आम्ही चौकशी करायला गेलो तेव्हा आम्हाला 3 ते 4 लाख रुपये सांगितले होते. आयुभैया बारगीर यांनी मी फोन करून सांगितल्यामुळं आमच्या आईचं ऑपरेशन काल झालं संध्याकाळी 4 वाजता. तर आता आमचं पेशंट व्यवस्थित आहे आणि उठून बसलेलं आहे. मी माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून आयुभैया बारगीर यांच्या सर्व टीमचे आणि डॉक्टर अभिनंदन पाटील, डॉक्टर रुपेश शिंदे यांचे मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
आरोग्य सेवेमध्ये काम करत असताना माननीय आमचे नेते आमदार जयंत पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त अविरतपणे चालू असलेल्या आमच्या या कार्यास परवाच आम्हाला कोल्हापूर जिल्ह्यातनं एक फोन आला की त्यांच्या डोक्याचा प्रॉब्लेम चालू होता आणि ते पेशंटला बाहेर त्यांनी दाखवलं होतं, त्याला 3 ते 4 लाख रुपये हा खर्च सांगितला होता. तरी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये असं आमचं कधीही बाहेर पाहू नसतो, पण तरी पण हा पेशंटला अशी परिस्थिती झाली की घरची परिस्थिती नसल्यामुळे या पेशंटला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये माननीय आमचे माजी नगरसेवक आयुबाई बारगीर यांनी व आमच्या टीमने त्यांना ॲडमिट केलं आणि आज कालचं पेशंट आणि आज जे पेशंट ऑपरेशन झाल्यानंतर जे उठून बसले व आमच्यावर बोलते चांगल्या पद्धतीनं, त्याचा आम्हाला भरपूर आनंद झाला की आपल्या हातून एक चांगलं सत्कार्य घडले व त्या बिचारीचं ऑपरेशन अभिनंदन पाटील डॉक्टर यांनी सक्सेस केलं. या सिव्हिल हॉस्पिटलचे डीन माननीय रुपेश शिंदे साहेब, डॉक्टर अभिनंदन पाटील व गुरव सरांचं ह्या सिव्हिल हॉस्पिटलचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो की आमच्या ह्या पेशंटचं चांगलं ऑपरेशन करून सक्सेस झालं आहे. तरी आमच्या टीमला कुणालाही आरोग्याच्या बाबतीत अशा कुठल्याही अनेक अडचणी असू द्यात, अनेक आजार असू दे, आमच्या टीमला तुम्ही कॉल करा आणि आम्हाला तुमची सेवा करायची संधी द्या.